नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात पावसाने उघडीप दिलेली आहे. आता वातावरण कसे राहील सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजचे रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत राहील. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील बऱ्याच भागामध्ये आपल्याला उघडीप दिसून येणार आहे. त्यातली त्यात आता पावसाचा खंड देखील काही भागात आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र विदर्भातील एकदम पूर्वेकडील व उत्तरेकडील भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. हा अंदाज देखील शेतकरी मित्रांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. आता सध्या स्थितीला पश्चिम महाराष्ट्रात अशी शक्यता आहे की या ठिकाणी आपल्याला पावसात काही ठिकाणी उघड पाहायला मिळेल, तर विदर्भातील बऱ्याच भागामध्ये पावसाची चांगली सुरुवात देखील पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात पूर्वेकडील भागात आज अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजचा अंदाज जर पाहायला गेलं तर आता आपण चार दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. आजच्या अंदाजानुसार आपल्याला मराठवाड्यात तुरळक ठिकाणी भाग बदलत मध्यम पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर तसेच इकडे मराठवाड्यातील धाराशिवच्या भागात लातूरपर्यंत एक मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण दुपारनंतर उशिरा आपल्याला पाहायला मिळू शकतं. इतरत्र भागात आपल्याला उघडी उघडी पाहायला मिळेल. तसेच कोकणामध्ये हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील असा अंदाज सध्या पाहायला मिळत आहे. आता पुढे पाहू शकता आपण, पुढे जर पाहायला गेलं दहा तारखेला दहा तारखेला वातावरण निवडणार आहे, उघडी पाहायला मिळणार आहे. उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. मात्र विदर्भाच्या पूर्वेकडील भागातच पावसाची शक्यता आहे. इतरत्र वातावरण कोरडे राहील. तसेच पाऊस हा पूर्णपणे महाराष्ट्रातून निघून जात आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या भागात पाऊस राहणार नाहीये. कोकणात मात्र पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भाच्या उत्तरेकडील भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. गोंदियाचा भाग असेल, भंडाराचा थोडाफार भाग आहे, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग या भागात थोडासा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पुढे पाहू शकता आता ही शक्यता आपल्याला बारा तारखेला थोडीशी तुरळक ठिकाणीच पाहायला मिळत आहे. तेरा तारखेला देखील उघडीप पाहायला मिळणार आहे. तेरा तारखेला पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला कडाक्याचं ऊन व उघडीप पाहायला मिळत आहे. चौदा तारखेला खंडाची तीव्रता वाढत जात आहे. काही ठिकाणी खंडाची तीव्रता हळूहळू जाणवू देखील लागेल. पंधरा तारखेला देखील असं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता इथे पाहू शकता, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकाच व्हिडिओत तुम्हाला सर्व माहिती मिळत आहे. जो बीड, धाराशिव, लातूर, नांदेडचा भाग आहे, परभणी, हिंगोलीचा भाग असेल या भागात देखील पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील अशीच परिस्थिती राहणार आहे. आता इथून पुढे ज्या ठिकाणी आता पावसाला सुरुवात होईल ती तारीख म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस असेल, त्या ठिकाणी आता स्कायमेट पाऊस दाखवत आहे. त्यानुसार जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी मोठे पाऊस देखील सुरू होतील. म्हणजे आता रिमझिम पावसाचे दिवस संपलेले आहेत. शेतकरी मित्रांनी समजून घेणे समजून घेणे गरजेचे राहील, कारण की आता पुन्हा एकदा मोठ्या पावसाचे दिवस येणार आहेत. जोरदार पाऊस राहील, दिवसभर उन्हाची तीव्रता व रात्री मोठ्या थेंबांचा पाऊस असं वातावरण आपल्याला आता ऑगस्टच्या शेवटी शेवटी देखील पाहायला मिळणार आहे असा अंदाज सध्या आपण आधीच सांगत आहोत. आता यामध्ये काय बदल होत गेले तर अपडेट देखील लवकरच देत चलू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.